तुम्ही आता नंतर या, मी अगोदर त्यांच्याशी जरा बोलतो. होय राजा, प्लीज.
सर एवढे
दोन फक्त व्हिडिओ काढा.
हा
एक व्हिडिओ काढू दे.
एक एवढे
ठीक आहे, चला चला
हा थांब ना.
चला चला चल सागर.
हा दादा प्लीज.
चिघळत होतं. गावातील या दलितांवर काही लोकांनी बहिष्कार सुद्धा टाकला होता. मात्र जिल्हा प्रशासनाचे जे अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी असेल किंवा एस पी असेल, वरिष्ठ अधिकारी यांनी गावात जाऊन समेट घडवून आणण्याचा कुठलाही प्रयत्न केला दिसून येत नाही.
वरिष्ठ अधिकारी.
केवळ वा आपल्याकडे येतील आणि आपण बसूनच त्यांच्याकडे निर्णय देऊ अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती जिल्हा प्रशासनाने घेतली. कुठेतरी जिल्हाधिकाऱ्यांचं हे फेल्युअर असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, मला वाटत नाही, कारण मी जे संपर्कात आहे म्हणून मी तुम्हाला एवढी माहिती त्या ठिकाणी देऊ शकलो आहे की दोन्ही बाजूंची असणारं माझ्या माहितीप्रमाणे प्रशासनाचं बोलणं झालं होतं आणि हा जो मी तोडगा त्यावेळेसही मांडला होता तो त्यांच्या त्यांच्याशीही डिस्कस करण्यात आला होता आणि त्यामध्ये मान्यता सहसा निर्माण होत होती दो दोन्ही ग्रुप्समध्ये. फायनल निर्णय झाला असता तर कदाचित डी पी डी सीमधला सुद्धा तो निर्णय होईल, पण मी आता असताना म्हटले दोन्ही गावाच्या ह्याच्यामध्ये न होता डी पी डी सीने आपला फायनल निर्णय त्या ठिकाणी घ्यावा आणि त्या कमान ज्या आहेत त्या शासनच बांधेल असं त्यांनी जाहीर करावं असं मी कलेक्टरला या ठिकाणी बोललो आहे.
सर, त्या कमानीच्या वादावरून काही अं, राजकीय इन्फ्लुएन्स तिथं पाहायला मिळतो का?
मी मा मी तोच आता शोधायला सांगितलेला आहे की गावातली लोकं कालच्या मोर्चामध्ये किती होती आणि गावाच्या बाहेरची किती लोकं होती, त्याच्यानंतर वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या संघटनेची लोकं त्या ठिकाणी होती, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये हा असणारा तपासाचा भाग आहे. आणि मी असणारा कलेक्टर यांना विनंती केली की तोही अँगल त्यांनी असणारा तपासावा, अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, तुमच्या अंदाजाप्रमाणे पॉलिटिकल सिनेरिओ काय असू शकतो?
माझं म्हणणं असं आहे की हे लोकसभा बघून काही जणांनी
घडवण्याचा प्रयत्न.
वातावरण बिघडावं अशा स्वरूपामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ते नेमकं कोणी केले तेच मी त्यांना असताना शोधून काढायला सांगितलं होतं. ते का माझं गावकऱ्यांशी बोलणंही झालं होतं आणि जो तोडगा सा सांगितलेला आहे तो तोडगाही मी त्यांच्यापुढे मांडला होता.
सॅटिस्फाय दोन्ही बाजूने दिसलं असं, म्हणजे ॲटलिस्ट माझी प्रत्यक्षात भेट नाही झाली, पण टेलिफोनवरनं जे काही चर्चा होते आणि आवाजावरनं आपल्याला जे काही कळतं त्याच्यामधनं आम्हाला योग्य न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा त्या ठिकाणी होती ह्या तोडग्यातून.
या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर दुसऱ्या गटाकडून अ, कुठल्याच प्रकारचं गेट तिथे बांधू नये असं म्हणणं आहे. ही त्यांची मागणी योग्य आहे का आणि संविधानिक आहे का असं वाटतं?
म्हणजे ते प्रश्न असे आहे त्याच्यामध्ये स आम्हा एकाने कोणीतरी असणारं केलं, गावातला ठराव झालेला आहे, तो गावातला असणारा ठराव हा असणारा विसंघटित होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून म्हटलं की अचानकपणे आमची सभा झाल्यानंतर असणारं हे सगळं ज्यावेळेस येतं आहे तेव्हा त्याच्या पाठीमागे नेमकं राजकारण आहे ह्याची आम्हालाही जाणीव आहे, परंतु आम्हाला त्या त्या राजकारणाचा हिस्सा व्हायचा आहे, भाग व्हायचा नाही आहे. तर गावामध्ये आणि जिल्ह्यामध्ये शांतता राहिली पाहिजे हे आम्ही आवाहन करतो.
तुम्ही आता बोलताना आंबेडकरी आणि गैर आंबेडकरी असा उल्लेख केला. काय वाटतं, कोण आंबेडकरी पक्ष याच्यामध्ये?
ते एक प्रश्न असा आहे की याच्यामध्ये कोणी असेल, कोण पोलिसाचं काम आहे ते शोधायला, पोलीस शोधून काढतील.
बाबासाहेबांच्या स्मारकाचा जो मुद्दा आता तो मागं पडला असं वाटत नाही का सर? आता त्यासाठी ते लोक आंदोलन करत होते, आता प्रवेशद्वाराचं.
प्रवेशद्वाराचा मुद्दा.
माझं म्हणणं असं आहे की मी आत्ता असताना जे म्हटलेलं आहे आणि मी शा शासनालाही सांगितले की त्वरित तुम्ही असणारा तो निर्णय जाहीर करा बिफोर आचारसंहिता हो लागू होण्याच्या आतमध्ये.
हं.
बघूया शासन ते जाहीर करते का.
सर, राजकीय प्रश्न.
अनिकेत रोल सागर.
बोला बोला बोला.
अ, सर, काल दगडफेक झाली, त्यानंतर लाठी हल्ला झाला आणि म- काही कार्यकर्ते जखमी आहेत, पोलीससुद्धा जखमी झालेले आहात. तुम्ही अ, जवळजवळ पंधरा मिनिट आता जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली, काय नेमकी चर्चा झाली?
ते मी अगोदर सांगतो की ही पहिल्यांदा ज्यावेळेस मतभेद झाली त्या कमानीवरनं, त्याच्यानंतरच माझं असणारं गावकऱ्यांशी बोलणं झालं होतं आणि आपण त्याच्यातला तोडगा काढू असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. त्यानंतर माझं कलेक्टरशीही बोलणं झालं होतं या इश्यूवरती, तो एकंदरीत रिझॉल्व्ह झाला होता असं त्या ठिकाणी हे होतं. मी त्यावेळेस कलेक्टरसमोर असं मांडलं होतं त्यावेळेस की गावाकडून तो असणारा इश्यू आपण काढून घेऊ, कलेक्टरनी स्वतःच्या अखत्यारीत घ्यायचा, डी पी डी सीमध्ये तो इश्यू घेऊन त्याच्यावरती शासनच पूर्णपणे निर्णय घेईल आणि कमान ही बांधल्या जाईल का का प्रत्येक ठिकाण हे झालेलं आहे, काय नियमही झालेला आहे. तिथे म्हटलं तर एक कमान बाबासाहेबांच्या नावाने आणि एक कमान ही शिवाजी महाराजांच्या नावाने डी पी डी सीच बांधेल अशी असणारी परिस्थिती होती. तो निर्णयही माझ्या अंदाजानं होत आला होता आणि कदाचित आत्ताही मी असताना कलेक्टरांशी त्याविषयी बोललो तर ते म्हटले पालकमंत्र्याशी असताना मा बोलणं झालं होतं, फक्त डी पी डी सीचं कशा रीतीने घ्यायचं हा निर्णय झालेला नाही, पण इन प्रिन्सिपल त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. ही बातमी जी आहे ती माझ्या अंदाजानं मी गावकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं त्या सगळ्यात. पण कालचा जो असणारा मोर्चा जो आहे आणि या सगळ्या दंगलीच्या पाठीमागे जे आहे ते मी आता असणारं कलेक्टरना असणारं विनंती केली आहे की लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण पूर्णपणे गढूळ व्हावं या दृष्टिकोनातून काही जणांचे रोल्स आहेत का, काही आंबेडकरी चळवळीमधल्या काही गैर आंबेडकरी चळवळीमधल्या संघटनांचा ह्याच्यामध्ये रोल आहे का, <clears throat> हा त्यांनी असणारं त्या ठिकाणी तपासावा आणि योग्य कारवाई त्या ठिकाणी करावी. दगडफेक झाली ही मला माहिती आहे, काही पोलीस जखमी झालेत अशी सुद्धा असणारी परिस्थिती आहे. जे ॲक्च्युअल असतील त्यांनाच म्हटलं होतं आपण असणारा अरेस्ट केला आणि प्रोड्यूस केलं तर त्याच्यातलं असणारं चांगलं होईल असं म्हटलं आहे. शक्यता मी असणारं विनंती केलेली आहे त्यांना की त्यांनी कोणालाही अरेस्ट करू नये. जी काही माहिती आहे ती माहिती कलेक्ट करावी आणि नंतर मग केसेस दाखल केल्यानंतर नॉमिनल अरेस्ट जे असते ते नॉमिनल अरेस्ट आपण दाखवावं. कलेक्टरने आश्वासन दिलं की एस पी आणि ते बसून याच्यावरती असताना फायनल निर्णय त्या ठिकाणी घेतील. मी जनतेला आव्हान करतो आहे की त्यांनी शांतता बाळगावी, दोन्ही बाजूंच्या असणारा शांतता बाळगावी त्या ठिकाणी आणि त्यांच्या मनाप्रमाणे असणारा निर्णय होईल एवढंच मी असताना सांगतो आहे. भडकवण्याचं कोणी कामकाज करत असेल तर त्याला त्यांनी खतपाणी घालू नये अशी माझी असणारी जनतेला असणारी विनंती आहे.
गेल्या दीड.